कोकणी कला यूट्यूब चॅनलवरती तुमचं स्वागत आहे आणि आज आपण आलो आहोत दिव्यामध्ये. आई कुलस्वामिनी मित्र मंडळ दिवा यांनी एक सुंदर अशी कलाकृती साकार केली आहे. देवीच्या समोर एक सुंदर असा देखावा या ठिकाणी केला आहे, तर त्याची व्हिडिओ घेण्यासाठी मी आलो आहे. व्हिडिओ आवडली तर नक्कीच तुम्ही लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आई कुलस्वामिनी मित्र मंडळ दिवा याने एक सुंदर असा देखावा या ठिकाणी तयार केला आहे, तर त्याची व्हिडिओ घेण्यासाठी मी आलो आहे. तर तुम्हाला लगेचच दाखवणार आहे. बघा, लांबून झूम मी तुम्हाला दाखवतोय. वरती मंडळाचं नाव आहे आई कुलस्वामिनी मित्र मंडळ दिवा आणि गिरनारी पर्वताची एक सुबक अशी कलाकृती या ठिकाणी तयार केली आहे की कशा प्रकारे आपण तर गिरनारी पर्वतावरती कोणी गेला असाल तर तुम्हाला माहीत असेल कशा प्रकारे दर्शन होतं, ते या ठिकाणी प्रत्यक्षात त्यांनी दाखवलं आहे. तर मी त्याची व्हिडिओ कव्हर करतोय, आवडली तर नक्कीच मित्रांनो लाईक करा. तर पहिल्यांदा आपण देवीचं दर्शन घेऊ. सुंदर अशी अफाट देवीची मूर्ती आणि इकडे गिरनारी पर्वत. तर लगेचच आपण पर्वताकडे जाऊ. मी तुम्हाला हा लांबून व्ह्यू दाखवतोय, शॉर्ट व्ह्यू मी तुम्हाला दाखवणार आहे माझ्या व्हिडिओमध्ये. तर लगेचच आपण गिरनारी पर्वतावरती जाऊ. पहिल्यांदा मित्रांनो इथे दिलंय त्यांनी, इथून सुरुवात होते. चढतानाच मित्रांनो पहिल्यांदा लागतंय हनुमान मंदिर. हनुमान मंदिर दर्शन केल्यानंतर हळूहळू इकडून वरती जायचंय. वरती गेल्यानंतर तुम्हाला या ठिकाणी जैन मंदिर दिसेल. कलाकृती बघा कशी साकारली, अगदी सुंदर. जैन मंदिरावरून लगेचच पायऱ्याने असं वरती चढलात की तुम्हाला इथे अंबा माता मंदिर साकारलंय. बघा कलाकृती किती छान बनवली आहे. आणि अंबा माता मंदिराचं दर्शन झालं की लगेचच लगेचच गोरक्षनाथ मंदिर. हे बघा, हे थोडंसं उंचावरती माथ्यावरती त्यांनी दाखवलंय. छान कलाकृती केली आहे, जणू काही गिरनार पर्वतावरतीच आल्यासारखं आपल्याला वाटेल. गोरक्षनाथ मंदिर दर्शन झाल्यानंतर तशाच पायऱ्याने खालच्या डोंगरावरती येऊन आपण या ठिकाणी दर्शन घेतो दत्त धुनी, हे बघा दत्त धुनीचे सुद्धा सुंदर अशी मंदिर या ठिकाणी साकारलंय. आणि त्याच्यानंतर हळूहळू आपण वरती पोचतो गुरुदत्त शिखरावरती. आणि इथे आल्यानंतर मित्रांनो मंदिराचा वरचा भाग दिसतो. इथेच आल्यानंतर तुम्हाला अगदी समाधान वाटेल. बघा जसं गिरनार पर्वतावरती साकारलंय त्याचप्रमाणे या मंडळाने इथे या ठिकाणी साकारलंय. बघतानाच वाटतं की इथे पोचल्यानंतर गुरुदत्त मंदिर किती छान साकारलंय बघा. वरती गेल्यानंतर जय गिरनारी, जय गिरनारी अशा आपल्याला स्वर आवाज येतात. हे तर झालं मित्रांनो, परंतु त्यांना ते दोन ऑप्शन आहेत तुम्हाला. रोपवे सुद्धा आहे वरती जायला, तर रोपवेवरून तुम्हाला डायरेक्ट जाता येतं अंबा माता मंदिराच्या इथे, अंबा माता मंदिराच्या इथे. तर रोपवेचं सुद्धा या ठिकाणी त्यांनी दाखवले बघा. हुबेहूब तुम्हाला गिरनार पर्वत जर पाहिला नसेल, पाहायचा असेल तर नक्कीच या मंडळाला व्हिजिट करा. सुंदर दाखवलंय. त्यानंतर रोपवे दाखवलंय बघा कसा इथून असं जातोय, डायरेक्ट तुम्हाला जाता येतोय अंबा माता मंदिराच्या इथे. हे बघा सुंदर रोपवे बनवलंय. मित्रांनो याचे आई कुलस्वामिनी मित्रमंडळ दिवा याचे सर्वेसर्वा सेक्रेटरी सन्माननीय संतोषजी हास्य माझ्याबरोबर जुडलेत. तर मी त्यांना एक दोन विचारतो की कशी साकारली ही कलाकृती, थोडंसं सर सांगायचं आहे.
अ, सर, आमचे अ, मंडळाचे अध्यक्ष आहे अ, अल्पेश पाटील, हे नेहमी पौर्णिमेला गिरनारला जातात. त्यांच्या संकल्पनेतून ही गिरनारची अ, कलाकृती साकारलेली आहे. त्यांना गिरनारला अनुभव आले खूप, त्याच्यातून त्यांनी ही कलाकृती साकारलेली आहे.
धन्यवाद सर. ही कलाकृती साकारताना एक वेगळा अनुभव आला असेल ना सर तुम्हाला, कसं वाटलं?
हो सर, अ, खूप छान वाटलं सर. कलाकृती साकारताना आम्हाला आनंद आला, आनंद वाटला आम्हाला. पण होती त्यांनी पूर्णतः ती पूर्ण केली. आमच्या मंडळाचे जे अध्यक्ष आहेत अल्पेश पाटील, अ, त्यांची ही संकल्पना होती आणि त्यांना खूप दिवसापासून अशी इच्छा होती की आपण एकदा तरी अ, गिरनार पर्वताची कलाकृती साकारावी आणि त्यांनी ती पूर्ण केली.
धन्यवाद सर, छान तुम्ही माहिती दिलीत. आणि खरोखरच इथे आल्यानंतर असं वाटतंय की आपण नक्कीच गिरनार पर्वतावरती आलोत. या मंडळाला तुम्ही नक्कीच भेट द्या.